हळद आणली, तेल आणलं, 2 पिशव्या आणल्या तेलाच्या, आणि 1 किलो साखर, बेसन, तेलाच्या 2 पिशव्या आणलेल्या आहेत. आणि हे कोणतं आहे, डेटॉल साबण आणलेलं आहे. मी डेटॉलच वापरते, छान असतं. आणि भांडे घासायचे 2 साबण आणलेले आहेत. भांडे घासायला स्कॉच ब्राईट आणलेलं आहे, पुन्हा कोलगेट, आणि हे सोप आहे बडीशोप खायला, पार्लेजी बिस्किट, जिरे जिरं आणि काही बिस्किट आणलेलं आहे. थोडंसंच आणले सामान, मला जेवढं पाहिजे तेवढं आणलं होतं. दूध आणलेलं आहे, दूध आणलेलं, दही आणलेलं आणि एक बटरचं पॅकेट आणि आता ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे मी. तर एवढंच सामान, अजून थोडंसं म्हणजे जास्त काहीच नाही आणलं. तर एवढ्याशा सामानाला 2700 रुपये गेलेत. तर तुम्ही विचार करू शकता किती महागाई झालेली आहे. याच्यामध्ये गहू नाही आहे, तांदूळ नाही आहे, बरंच काही डाळ वगैरे नाही आहे, म्हणजे बऱ्याच अजून काही वस्तू नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जे आपण प्रॉपर आपण राशन भरू तसं. तर तुम्ही बघा इथे, म्हणजे मला का दाखवायचं आहे तुम्हाला की तुम्ही बघू शकता आपण एवढंसंच सामान आणलेलं आहे. तर याच्यासाठी गेले आहे 2700, 700 का 800 रुपये काही गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती जास्त पैशामध्ये किती कमी सामान येतं. आणि आधीच्या जमान्यामध्ये म्हणजे आधी पैसे कमी आणि सामान जास्त यायचं. तर तुम्ही बघा इथे काय आहे याच्यामध्ये, दुसरं तर अजून काहीच भरलेलं नाही, गहू नाही आहे, तांदूळ नाही आहेत, डाळी नाही आहेत कसल्या, आणि परत अजून बरेच काही आपल्याला म्हणजे जे घरात बारीक सारीक छोट्या छोट्या गोष्टी लागतात तेच मी काहीच घेतलं नाही आहे, म्हणजे ते आहे घरामध्ये. पण मला सांगायचं काय होतं की तुम्ही बघा एवढ्याशा पैशामध्ये केवढंसं सामान आलं. तर तुम्ही बघू शकता महागाई किती झालेली आहे. आणि हे Dmartमधून आणलेलं आहे. Dmartमध्ये गेल्यानं एक गोष्ट होती अशी होती की आपण जे गोष्ट आपल्याला घ्यायची नाही आहे आणि आपल्याला ती अशीच आवडते आणि आपण ती पटकन घेतो, म्हणजे त्याची कधी कधी आपल्याला गरज पण राहत नाही, पण ती आपल्याला छान वाटते आणि आपण घेतो ती. तर एक्स्ट्रा खर्च होतोच होतो Dmartमध्ये गेल्यावर, असं नाही आहे, एक्स्ट्रा खर्च होतोच Dmartमध्ये. आपण किती जरी नाही म्हणलं ना, हे नाही घ्यायचं ते नाही घ्यायचं, तर हां सॉरी, त्याच्यामध्ये 2 ताट पण घेतले आम्ही, ते मुलगी घेऊन गेली माझी. आणि म्हणजे असं काही काही घेतलं. तर हेच सांगायचं होतं की जास्त पैशामध्ये कमी आपल्याला सामान आपल्या घरी येतं. तर कधी कधी काय करायचं की जवळच्याच दुकानात राशनचं म्हणजे किराणा मालचं दुकान असतं ना, तिथंच काही गोष्टी घ्यायच्यात. आणि जास्त Dmartमध्ये मी जातच नाही. आधी खूप जायची, जेव्हा नवीन नवीन होतं ना तेव्हा खूप जायची. आता मी जायचं खूप कमी केलेलं आहे, कारण खूप खर्च होतो, एक्स्ट्रा खर्च होतो तिथं गेल्याने. म्हणून जेवढं होईल तेवढं ना जवळच्याच तुमच्या किराणा माल असतो ना त्याच्याकडेच तुम्ही राशन भरा, कारण Dmartमध्ये एक्स्ट्रा खर्च होणारच आणि होतोच. तर चला, एवढंच तुम्हाला दाखवायचं होतं. आणि हे माझं Dmartचं सामान, माझं राशन अजून. चला तर नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय.